हिंगोली जिल्ह्यातील तलाठी संतोष पवार खून प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्या, तलाठी कुटुंबियांना शासकीय सेवेत घ्या अशा विविध मागण्यांसाठी सकल बौद्ध समाजाच्या वतीने हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात मोठ्या संख्येने सकल बौद्ध समाजातील नागरिक तसेच महिला सहभागी झाल्या होत्या.
अधिकारी कार्यालय हिंगोली येथे सकल बौद्ध समाज बांधवाच्या वतीने तसेच संविधानप्रेमी आणि सर्व आंबेडकरवादी विचारवादी संघटनेच्या वतीने वसमतमधील आडगाव रंजे या गावामध्ये कर्तव्यावर असणारे आमचे बौद्ध समाजाचे तलाठी संतोष पवार यांचा दिवसाढवळ्या डोळ्यामध्ये चटणी टाकून निर्घृण खून करण्यात येतो. या खुनातील मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. या अशा समाजाच्या वतीनं विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमचं एक पुढील भविष्यामध्ये जर का न्याय अन्याय नर प्रश्न नाही सुटले तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा आमचा हा इशारा देण्यात येत आहे. यामध्ये आता ज्या ठिकाणी जे मागच्या 2 दिवसापूर्वी आदिवासी समाजाचा जो मोठा मोर्चा झाला होता, या मोर्चाला माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्या माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे साहेबांना आमच्या बौद्ध समाजातील माणसाचा दिवसाढवळा खून होतो तरी देखील त्यांना त्या गोष्टीचा विसर पडला. त्यांना तिथे जाण्यासाठी वेळ नाही, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी वेळ नाही, तसेच त्यांना त्या निवेदनामध्ये या मोर्चामध्ये आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाचा प्रश्न मांडायला सुद्धा त्यांना भान राहिलेलं नाही. तसंच त्यांचे जे जावाई आहेत, कळमनुरी विधानसभेचे आमदार राहिलेले जे की आदिवासी समाजाचे आहेत, SC ST एकमेकांना लहान भाऊ छोटा भाऊ समजून या जिल्ह्यामध्ये नांदतात, त्यांना देखील आमच्या सर्व बौद्ध समाजाने त्यांना आमदार म्हणून संधी दिली होती, परंतु त्या आमदारांना आतापर्यंत देखील त्यांना आमच्या लोकांना भेटण्याची वेळ नाही, आमच्या कुटुंबियांना, आमच्या पीडित कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांना वेळ नाही. तसेच त्यांनी काल परवा वसमत येथे दांडेगावकर साहेबांसोबत आदिवासींचा संवाद मेळावा घेतला. एवढ्या वसमत तालुक्यात घडलेली क्रूर घटना देखील असून सुद्धा त्यांना त्या घटनेच्या ठिकाणी जायला वेळ नाही, त्या संबंधित प्रशासनाला बोलायला वेळ नाही, पीडितांच्या कुटुंबियाला बोलायला वेळ नाही. म्हणून बौद्ध समाजाने आमची दखल घेतली पाहिजे की आपल्या मतावर निवडून येणारे लोक जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा मात्र ते आपल्यासाठी कुठेही येत नाहीत, फक्त आपल्या मताचा वापर करतात. म्हणून अशा मंत्री असतील, आमदार असतील यांचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
घडलेली आहे, जातीय मानसिकतेतून झालेली आहे आणि हे जे प्रशासन आहे खरोखरच त्याला आरोपीला पाठीशी घालत आहे, कारण जे काही सह आरोपी आहे आजही गावामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत आहे. या उद्देशाने प्रशासकीय म्हणजे एक राजकीय लोक त्यांना अभय वगैरे देत आहेत. असं बंद झालं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दलितावर 17 घटना घडलेल्या आहेत की डायरेक्ट जातीय मानसिकतेतून घटना घडलेल्या आहेत की हा बौद्ध समाजाचा तलाठी आहे, मग या जातीय मानसिकतेतून हत्या करण्यात आलेली आहे या बौद्ध तलाठ्यांची.
काय मागणी आहे कुटुंबाच्या?
संबंधित वसमतचे तहसीलदार आहेत त्यांचं निलंबित करण्यात यावं, कारण की त्यांना पूर्ण अगोदर DYSP तर जे संतोष पवार आहे यांनी अगोदर सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे. प्लस एवढंच नाही, अजून एवढंच नाही तर जे काही 50 लाखाची जी मदत आहे मुख्यमंत्री सहायता निधी याच्या माध्यमातून दिली पाहिजे आणि जे अट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा जो आहे त्याच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार या गुन्ह्याचा तपास झाला पाहिजे. जलद गतीने या गुन्ह्याचा एक तपास लागला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये एकंदरीत या गुन्ह्याचे जलद गतीने व्हावा हा उद्देश याच्या पाठीमागे आहे. आणि या संपूर्ण SC ST ऍक्टचे जे काही नियम आहे त्याच्या नियमानुसार या जे काही घडलेला प्रकार आहे त्यानुसार या ठिकाणी तपास झाला पाहिजे.
लागतात आणि त्या ठिकाणी त्यांचा असा निर्घृणपणे खून होत असेल तर आम्ही आमच्या समाजाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या तलाट्याला न्याय मिळावा यासाठी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांना आम्ही त्या पोहोचलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या स्तरावर या घटनेचा आम्ही छडा लावल्याशिवाय राहणार नाही आणि जे जे आरोपी आहेत त्या आरोपीला ज्या लोकांनी गाडीवर सोडलं ते गाडीवर सोडणारे जे त्या सोबतचे जे सह आरोपी असतील ते आरोपी असतील किंवा त्या तिथले जे वाळू माफिया असतील तिथले मेन जे सूत्रधार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आश्वासन आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा जर असे अन्याय अत्याचार जर आमच्या समाजावर घडत असतील तर हे हजारोचा मोर्चा नाही तर आम्ही लाखोचा मोर्चा या जिल्ह्यामध्ये घडवल्याशिवाय राहणार नाही.